<laughs> चले बबलू.
ये त्योहार तो बहाना है, हमें खुशियों को घर लाना है. अपनों के संग लगे सब कुछ फाइव स्टार, साथ बनेगी स्टार वाली बात.
STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तासगाव प्रतिनिधी. तुरचीचे सरपंच चक्क रस्त्यावर झोपले. शाळेसमोर गतिरोधक करा, वाहने वेगात जात असल्याने लहान मुलांचा जीव धोक्यात असतो, अशी मागणी करून देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केले. याचा निषेध म्हणून चक्क तुरची तालुका तासगावचे सरपंच विकास डावरे हे शाळेच्या समोरील रस्त्यावर झोपले. मी झोपलो नाही तर तासगाव तालुक्याचं प्रशासन झोपलं आहे, असा आरोप करत त्यांनी नागरिकांचे लक्ष वेधले. तुरची जिल्हा परिषद शाळा जिल्हा मार्ग शेजारी आहे. रस्त्यावरून वेगाने वाहने जात असल्याने विद्यार्थ्यांना शाळेत येताना व शाळेतून घरी जाताना अपघाताचा धोका असतो. STAR INDIA NEWS संपादक प्रकाश लोंढे.
झोपलंय कोण? अय, कोण आहे? कोण झोपले? अहो सरपंच, तुम्ही का झोपलाय?
मी ह्या गावचा सरपंच म्हणून झोपलो नाही.
बर.
झोपलंय तासगाव तालुक्याचं प्रशासन, तासगाव तालुक्याचा सार्वजनिक बांधकाम विभाग.
हं.
ही आमच्या गावची जिल्हा परिषद शाळा. वाहन किती फास्ट आलं बघा, बघा इकडे बघा बघा. ही आमच्या गावची आनंदपूर भागातली जिल्हा परिषद शाळा. ह्या शाळेच्या आसपास रस्त्यावर स्पीड ब्रेकर असावा म्हणून मी प्रशासनाला पत्र दिलं होतं.
हा.
त्या शाळेच्या जवळ तिकडं अंगणवाडी पण आहे. पीडब्ल्यूडी ला मी सांगितलं की बाबांनो, तुम्ही इथं स्पीड ब्रेकर करा, दोन्ही बाजूला इथे शाळा आहे, वाहनं सावकाश चालवा असा बोर्ड असणारे बोर्ड लावा, असं सांगून त्यांना झाले सहा महिने.
हा.
आमच्या गावातील हनुमंत सरगर, प्रकाश ढेबे या पालकांची मुलं अपघात होता होता इथं वाचली. प्रशासन त्यांची मुलं मरायची वाट बघतंय का? त्यांना मी किती वेळा सांगायचं स्पीड ब्रेकर करा. मागच्याच आठवड्यात मी त्या अधिकाऱ्यांना फोन केलता, त्यांना सांगितलं की इथं स्पीड ब्रेकर करा. ते करतो म्हणले, पण अजून त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नाही. गावचा सरपंच म्हणून मी झोपलो नाही, झोपलंय आपल्या तासगाव तालुक्याचं सार्वजनिक बांधकाम विभाग. ज्या दिवशी ह्या शाळेतील आमच्या तुरची गावातील एखादं मूल अपघातानं दगावणार, त्यावेळेस इथं स्पीड ब्रेकर, स्पीड ब्रेकरच्या संदर्भात असणारे पट्टे, इथं शाळा असणारे बोर्ड लावणार का? जर त्यांना जास्त वेळ लागत असेल तर मी लवकरच ह्याच इथं रस्त्यावर इथंच झोपणार आणि इथंच माझा आमरण उपोषण करून प्राण सोडणार. प्रशासनाला आत्ता तरी जाग आलीच पाहिजे.